हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वतःचं घर होण्यासाठी, स्वतःची वास्तू होण्यासाठी या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावशाली, साधे आणि सोपे असे उपाय, ज्यामुळे शंभर टक्के आपलं स्वतःचं घर होणारच. तुम्ही ज्या स्वप्नातल्या घराचा विचार करत होता शंभर टक्के तुम्ही तुमच्या घरामध्ये जाल. हे उपाय तुम्ही पती किंवा पत्नी दोघांपैकी कोणीही करू शकता. दोघांपैकी एकाने जरी हा उपाय केला तरीही चालेल. आणि आजच्या उपायापेक्षा सोपे उपाय अजून काही असतील असं तर मला तरी वाटत नाही. त्यामुळे तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल तर नक्की उपाय करून बघा, स्वतःचं घर यामुळे नक्की होईल. तुम्ही एकत्र कुटुंबात राहताय आणि तुम्हाला वेगळं स्वतःच्या नावाचं घर असावं असं जर तुम्हाला वाटतंय तर तेव्हासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जे उपाय आहेत ते काय करत असतात की आपण जे काही प्रयत्न कष्ट करत आहोत त्याला यश मिळण्यासाठी हे उपाय नशिबाची साथ देत असतात. योग येतात या उपायामुळे, अशा संधी तुमच्यापर्यंत पोचतात. नशिबात नाही ते मार्ग खुले करण्याचं काम हे उपाय करत असतात. कोणतीही सेवा करताना श्रद्धा असणं महत्त्वाचं आहे. तर पहिला उपाय काय करायचा आहे, अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. प्रत्येक मंगळवार आणि शनिवार या दोनच वारी करायचा आहे. अधेमध्ये कोणत्याही वारी करायचा नाही आहे. कोणत्याही मंगळवारपासून किंवा कोणत्याही शनिवारपासून तुम्ही हा उपाय सुरू करू शकता. तर काय करायचं आहे, गुलाबाच्या फुलांचा एक हार तयार करायचा आहे. गुलाबाची फुलं त्याच्यामध्ये कितीही घ्या, गुलाबाच्या फुलांचा एक हार तयार करायचा आहे आणि सोबतच बुंदीचे लाडू घ्यायचे आहेत. आता बुंदीचे लाडू कितीही तुम्ही घेऊ शकता, पण कमीत कमी निदान दोन लाडू तरी घ्या. हे घेऊन हनुमानजीच्या मंदिरात जायचं आहे. जवळपास कुठे तुमच्या हनुमानचं हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तिथे गुरुजी असतील तर त्यांना हनुमानजींना तो हार घालायला द्यायचा आहे आणि ते लाडू प्रसाद म्हणून अर्पण करायचे आहेत. <clears throat> त्यानंतरला तिथे बसून Hanuman chalisa म्हणायचे आहे, तिथे बसून वाचायचं आहे आणि त्यानंतरला हनुमानजींना सांगायचं आहे की तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात, तुम्ही ज्यासाठी तुम्ही तिथे गेला आहात ते कारण सांगायचं आहे. म्हणजे स्वतःचं घर होण्यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे, अशी मनोकामना करायची आहे. हे सगळं आपल्या मनात जे आहे ते हनुमानजींना सांगायचं आहे. आता किती दिवस करायचा, तर तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत जर तुम्ही हा उपाय केलात तर अतिउत्तम. दुसरा उपाय आहे तो आपल्या घरी कुलदेवीचा फोटो किंवा टाक असतोच, तर कोणत्याही मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा वार माहिती असेल तर त्या वारापासून तुम्ही सुरुवात करू शकता. कमीत कमी एकशे आठ दिवस रोज आपल्या कुलदेवीसमोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे.
आपल्या देवासमोर तर तुम्ही दिवा लावतच असता, पण हा तुपाचा दिवा वेगळा लावायचा आहे, जो आपण कुलदेवीच्या नावाने लावायचा आहे. अगदी मनोकामना बोलून तुम्ही जास्तीत जास्त दिवस सुद्धा करू शकता. जी काही तुमच्या इच्छा जी काही तुमच्या इच्छा आहे ती पूर्ण होईपर्यंत सुद्धा तुम्ही तुपाचा दिवा वेगळा लावू शकता. जे काही आहे ते सगळं मनोकामना कुलदेवीला आपल्या सांगायचं आहे. स्वतःचं घर व्हावं अशी विनंती कुलदेवीला करायची आहे. दोन्ही वेळेला सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळी लावलात तरी सुद्धा चालेल. जशी जशी तुम्ही रोज सेवा प्रार्थना कराल तशी तशी तुमची स्वप्न पूर्ण होताना तुम्हाला दिसून येईल. यामुळे काय होतं की तुमच्या मार्गात आलेले अडथळे दूर होतात असं तुम्हाला नक्की दिसून येईल. पण मी आधी सांगितल्याप्रमाणे श्रद्धा आणि विश्वास असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा उपाय अत्यंत प्रभावशाली असा आहे. हा उपाय नक्की करून <clears throat> त्यानंतर तुम्ही कुलदेवीची रोज आरती करायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला केला तरी चालेल. तुम्हाला एक टाईम करायची असेल, म्हणजे एक टाईम तुम्हाला करायला शक्य असेल तर तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ एक टाईम करू शकता. सुरुवातीला गणपतीची आरती घ्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला कुलदेवीची आरती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काही तुमच्या घरामध्ये गोडाचा शिरा असेल, काहीच नसेल तर तुम्ही साखर ठेवू शकता, पण गोडाचा नैवेद्य म्हणून काहीतरी देवीला दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विडा अर्पण करायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, नागवेलीची पानं घ्यायची आहेत. त्या पानाला चुना कात लावून, बडीशेप लावून, इलायची लावून तो विडा बंद करून त्यावरती त्यावरती एक लवंग खोचायची आहे आणि कुलदेवीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी तो विडा उचलून पती किंवा पत्नीने दोघांपैकी एकाने तो विडा खायचा आहे. आता हे तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार कोणत्याही वारपासून सुरू करता. याने काय होईल, अपयश तुमची वाट सोडेल आणि ज्या गोष्टीसाठी आपण हे करतोय ती वाट मोकळी होईल. अतिशय साधे आणि सोपे पण अतिशय प्रभावशाली असे उपाय आहेत. कोणीही करू शकता. तर तुम्ही हे उपाय दोन्ही करू शकता, दोन्हीपैकी एक केला तरीही चालेल. पण महत्त्वाचं म्हणजे या उपायामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. फक्त आता म्हटल्याप्रमाणे पिरियड्समध्ये स्किप करायचं आहे. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.